नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 1 जानेवारी 2026 पूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी खूप मोठी अपडेट पुढे आली आहे. जाणून घ्या या बातमीतून या अपडेटविषयी. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाच्या संभाव्य अंमलबजावणीची बातमी महत्त्वाची आहे. या आयोगामुळे सुमारे 50 लाख कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ अपेक्षित आहे. मात्र 1 जानेवारी 2026 पूर्वी निवृत्त होणाऱ्यांना लाभ मिळणार नाही या वृत्ताने चिंता वाढली होती. निवृत्तीच्या तारखेवरून निर्माण झालेला संभ्रम. मित्रांनो, अलीकडेच काही माध्यमामध्ये आलेल्या बातम्यांनुसार केंद्र सरकार आठव्या वेतन आयोगाचा लाभ देण्यासाठी पेन्शनधारकांची दोन गटामध्ये विभागणी करेल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त झालेले आणि त्यानंतर निवृत्त होणारे असे गट करून लाभ दिला जाईल असे म्हटले गेल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. या वृत्तानुसार 2026 पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाच्या फायद्यापासून वंचित ठेवले जाईल की काय अशी भीती व्यक्त केली जात होती. यामुळे लाखो पेन्शनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले होते, कारण यांचा थेट परिणाम त्यांच्या मिळणाऱ्या पेन्शनवर होणार होता. अर्थमंत्र्यांचे आश्वासन आणि फिटमेंट फॅक्टर. या पार्श्वभूमीवर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी पेन्शनधारकांना घाबरण्याचे कारण नाही असे सांगत वित्तीय विधेयकातील बदल हे केवळ जुन्या नियमांच्या स्पष्टतेसाठी असल्याचे म्हटले आहे. पेन्शन लाभात कोणतीही कपात होणार नाही असे आश्वासन त्यांनी दिलेले आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणेच निवृत्तीच्या तारखेचा विचार न करता सर्वांना समान लाभ मिळेल आणि आठव्या वेतन आयोगातही हेच धोरण राबविले जाईल असे त्यांनी स्पष्ट केले आहे. आठव्या वेतन आयोगासोबतच फिटमेंट फॅक्टरची चर्चाही जोर धरत आहे. तज्ज्ञांच्या मते हा फॅक्टर 2 ते 2.86च्या दरम्यान असू शकतो. जर तो 2 ठेवला तर किमान वेतन हे 18,000 रुपयावरून 36,000 रुपये आणि किमान पेन्शन हे 9,000 रुपयावरून 18,000 रुपये होईल. सरकार लवकरच याबाबत निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.